कधी हसणार आहे कधी रडणार आहे मिसारी जिंदगी माझी तुला जपणार आहे तुम्ही जो तुम्ही चार भरोशानी भावाच्या नात्याने आम लोकांचा विश्वास पाळलेला आहे त्या विश्वासाला हा अजित कौर कोटीही अक्षर देणार नाही मिसारी जिंदगी दादांनी महिलांसाठी इतकं सुंदर गिफ्ट दिलंय रक्षाबंधन की हे कधी आधी कोणी दिलं नाहीये आणि याच्या पुढे नाहीये जी महिला शेतात दोनशे रोजाची कामाला आणि खूप आनंद आता गौरी गणपती आला गणपतीसाठी गौऱ्यांसाठी खर्च करावं साड्या घ्यावा ही इच्छा आहे दादांची खूप मारारी आणि दादांच्या सहकार्यांची खूप दादा ना तुम्हाला धन्यवाद तू

त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम मी आणि माझी सगळे सरकारी त्या बाबतीमध्ये करत राहतील मी सारी जिंदगी